यांचं आगमन आपल्या शिबिराच्या ठिकाणी झालेलं आहे. संवेदना प्रकल्प अलिमको यांच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक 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 स्वागत. या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतोय की आपण आजच्या या शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी मोटराइज ट्रायसिकलला हिरवा झेंडा दाखवून आपण करणार आहोत. माननीय मंत्री महोदय, या ठिकाणी विनंती आहे की आपण सर्व मान्यवरांनी, सर, आपण जे शिबिर घेतलेलं आहे दिव्यांगांसाठी 50 मोटराइज ट्रायसिकल याचं उद्घाटन सर्व दिव्यांग बांधवांचं या ठिकाणी आपण करणार आहोत. सर, इकडे इकडे झेंडा दोन्ही बाजूला मान्यवर थांबतील. सर्व पत्रकार बंधू आणि जे कॅमेरामन आहेत त्यांना माझी विनंती आहे की हे दिव्यांग बांधव पुढे येणार आहे. हे बघा, पुढे येणार आहे. थोडं थोडं आपण पाठीमागे यायचं आहे. याच्यामध्ये कोणी येणार नाही. आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम आणि माननीय सीओ सर यांनाही विनंती, आपण यावं या साईडने. कलेक्टर मॅडम झेंडा दाखवून आपली पहिली रांग दिव्यांगांची स्वतः स्वयंचलित मोटराइज ट्रायसिकल दाखवून जाणार आहे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, वंदे. सर्वांनी सावकाश पुढे यायचंय. पहिली रांग फक्त. सावकाश या पुढे, हा? सावकाश या पुढे, सावकाश पुढेपर्यंत चला. सर्वांनी घोषणा द्या. बोलो भारत माता की, वंदे वंदे. आजचे दिव्याशा केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र हे महाराष्ट्रातलं डीडीआरसीचं पहिलं आहे. डॉक्टर साहेब पुढे, सर या ना पुढे. माननीय आयुक्त साहेब पुढे. महाराष्ट्रातलं डीडीआरसीचं पहिलं केंद्र या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद सर. या मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हावं.
सर्वांनी शांत करावी किंवा बंद करावी. म्हणजे काय शिवेंद्रराजेजी भोसले आणि सर्वांचं या मंचावर मनपूर्वक स्वागत.
माननीय संभाजी भैया पाटील निलंगेकर, माननीय कार्यान्वित अभिकर्ता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत, कृत्रिम अंग निर्माण निगम अलिमको विद्यमाने आयोजित या प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र लातूरचा उद्घाटन.
2 मिनिट, 2 मिनिट थांबा.
मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत आहे.
थांबायचं सर. सर, सर, एक फोटो.
आहे. आपल्या आजच्या कार्यक्रम या कार्यक्रमासाठी
तरी त्याच्यासाठी आपल्याला डेडिकेशन असणारे मान्यवर बरेच लोक आहेत, त्यांची इच्छा असते. पण एक प्लॅटफॉर्म जर तयार आपण करून दिलं सरकारच्या माध्यमातून, एक सॅम्पल तयार होणं गरजेचं असतं, एक उदाहरण तयार होणं गरजेचं असतंय. महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी हा जो प्रकल्प आहे.
तिकडे तिकडूनच थांबवा, पलीकडे थांबा तुम्ही, हात करा.
घ्या घ्या, थोडं खाली येईल त्याला. हे मुदत वाढ पाहिजे का ह्याला?
सर सर हे सर का एक मिनिट.
युवक युवतींनो, खरं म्हणजे या प्रकल्पाची आणि इथं आल्यानंतर संवेदना या याच्या प्रकल्पाची माहिती थोडी मला म्हणजे सातारच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व कार्यकर्ते आणि आमचे तिथले संघप्रमुख माननीय मुकुंद आपळे यांनी दिली. लातूरला आल्यानंतर पहिल्यांदा मी डॉक्टर साहेबांना खरं म्हणजे आधी त्यांना फोन केला की मी 26 जानेवारीला येतो आहे आणि आपल्याला मला भेटायचं आहे. आणि मग आम्ही सर्वजण माननीय संजयजी अगरवाल, डॉक्टर साहेब आणि इतर सर्व आम्ही संघ कार्यालयामध्ये भेटलो, बसलो, चर्चा केली आणि मग त्या याच्यामधनं या संवेदना प्रकल्पाची थोडी अधिकची माहिती ही मला डॉक्टर साहेबांनी आणि सर्वांनी दिली. आज इथं आल्यानंतर हे सगळं प्रकल्पाचं जे रूप आहे ते बघून नक्कीच किती मन लावून आणि ज्याला आपण जीव ओतून म्हणू, डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्याने हा प्रकल्प उभा केला आहे हे आपल्याला सगळ्यांना नक्की तिथं बघायला मिळतं. त्याची एक आत्मीयता काय आहे या प्रकल्पाची त्यांची, हे आपल्याला अनुभवायला मिळते, ही वस्तुस्थिती. आज दिव्यांग म्हटले की काही वर्षापूर्वी थोडंफार समाजामध्ये दुर्लक्षित एक घटक होता असं म्हटलं पाहिजे. फार काही दिव्यांगांबद्दल सरकार, शासन, प्रशासन लक्ष देत नव्हतं किंवा दिव्यांग फार काही करूच शकणार नाहीत अशी एक भावना समाजामध्ये होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि नुसते काही ठराविक कार्यक्रम करायचे आणि मग पुढचं जे काही दिव्यांगांचं हे ते विषय तिथल्या तिथं सोडून द्यायचे, अशा पद्धतीचं शासनाचं प्रशासनाचं एकंदर धोरण होतं, हे आपण अनेक वर्ष अनुभवत आलेलो आहे. पण खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्या वेळेला या दिव्यांगांवर आपली नजर टाकली, ज्या वेळेला त्यांनी दिव्यांगांच्याबद्दल विचार केला, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आज जे काही स्वरूप आपल्याला बघायला मिळतंय, आज दिव्यांगांचं जे महत्त्व आहे ते आज आपल्याला त्यांच्या दूरदृष्टीमुळं हे तुम्हा आम्हा सगळ्यांना म्हणजे त्याची जाणीव झालेली ही वस्तुस्थिती आहे. आता दिव्यांगांना नुसतं म्हणजे कार्यक्रमापुरतं नाही तर स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम हे या सर्व प्रकल्पातनं, पंतप्रधानांच्या योजनांच्या माध्यमातनं, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातनं आज होतंय. आज इथं RECच्या माध्यमातनं साहित्य वाटप झालं. आज अशा पद्धतीनं हे सर्व जिल्ह्यामध्ये, म्हणजे आपल्या इथं जसे आज इथं कार्यक्रम झाले तसेच अशाच पद्धतीचं साहित्य माझ्या पण मतदारसंघामध्ये आमच्या निवडणुका व्हायच्या आधी त्या ठिकाणी तिथल्या जे काही REC त्यांनी तिथं हे केलं होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळं जे खरे गरजू आहेत, जे ज्यांना खऱ्या अर्थानं या सर्व साहित्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आज या सर्व योजनेच्या माध्यमातून आणि सर्व याच्या माध्यमातून होतंय, ही वस्तुस्थिती आहे. मगाशी संभाजीराव त्यांच्या भाषणात बोलता बोलता म्हणले की पहिलं, मला वाटतं देशातलं पहिलं हे केंद्र असेल संवेदना की दिव्यांगांसाठी ITI चालू केलेलं आहे. हे नुसतं हे नाही तर दिव्यांग इथनं शिकले पाहिजेत आणि बाहेर जाऊन त्यांना आपल्या पायावर उभा राहता यावं, आपलं भविष्य त्यांना घडवता यावं, आपली आयुष्याची जी काय सगळं पुढचं हे आहे तो त्यांच्या शिक्षणाच्या माध्यमातून करता यावं आणि आपण कुठं कमी आहे ही भावना कुणाच्या मनामध्ये असली नाही पाहिजे, ही या सगळ्या याच्या मागची भावना आहे, ही आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. आणि म्हणून डॉक्टर साहेब आपलं कार्य फार मोठं आहे. आम्ही आपल्या पुढं आणि आपल्या कार्यापुढं फार छोटी लोक आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही, कारण शेवटी एवढं सगळ्या दिव्यांग मुला मुलींसाठी आणि आपण इथं आल्यानंतर मी सेंटर पण बघितलं, म्हणजे नुसतं साहित्य किंवा नुसतं याच्यापुरतं नाही तर आज फिजिओथेरपी, आज स्पीच थेरपी या सगळ्या गोष्टींचं आज अंतर्भाव या आज संवेदना प्रकल्पाच्या माध्यमातून केला जातोय. आणि खऱ्या अर्थानं सर्व बाजूनं इथनं बाहेर पडणारे जे दिव्यांग किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत हे स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हिमतीवर कसे पुढे जातील हा प्रयत्न आज या आपल्या संवेदना प्रकल्पाच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होतोय. ही नक्कीच एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आपण डॉक्टर, मी मगाशी थोडा वेळ नव्हतो, पण आपण एक आपल्या ह्याच्यामध्ये संभाजीरावांनी मला सांगितलं की जागेचा विषय आपल्या DRDAच्या सेंटरसाठी इथं उल्लेख केला, तर त्या बाबतीत नक्कीच मी पालकमंत्री असू म्हणून किंवा कलेक्टर मॅडम आम्ही आहे, आम्ही सर्वतोपरी सहकार्य सरकारकडनं आपल्या या जागा मिळवून देण्यासाठी होईल. जे काही आमच्याकडनं जिल्हा पातळीवर जे काही लागल ते आम्ही 100% आपल्या सूचनेप्रमाणे करूच. पण समजा याच्यापेक्षा वर जाऊन शासन पातळीवर काय अजून मंजुऱ्या घ्यायला लागल्या तर त्या पण आम्ही आमच्या पद्धतीनं पाठपुरावा करून आणून देऊ हे डॉक्टर साहेब आपल्याला या निमित्तानं शब्द देऊ इच्छितो. आज इथं साहित्य वेगवेगळ्या पद्धतीचं वाटलंय, इलेक्ट्रिक सायकल्स असतील, ट्रायसायकल असेल, सेरेब्रल पाल्सी असणाऱ्या मुलांसाठी असणाऱ्या व्हीलचेअर्स असतील, जे अंध मुलं आहेत त्यांना असणारं स्टिक्स असतील आता ज्या नवीन आल्या त्या, अशा अनेक गोष्टी या इथं या पंतप्रधान यांच्या योजनेच्या माध्यमातून आज दिल्या गेल्यात. आणि नक्कीच त्याचं सगळं श्रेय जे आहे हे आपल्या खऱ्या अर्थानं पंतप्रधानांना आणि आपल्या डॉक्टरांना आणि आपल्या संवेदना प्रकल्पाला जातं हे आपण लक्षात ठेवा. आमचं सर्व सहकार्य आहे. डॉक्टर साहेब, पुढच्या आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा मंत्री म्हणून नाही, आमदार म्हणून नाही, पण एक आपला नागरिक म्हणून माझ्याकडनं सुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या प्रकल्पाला एक 5 लाखाची देणगी मी माझ्याकडनं वैयक्तिक, म्हणजे माझ्या कुटुंबाकडनं माझ्याकडनं वैयक्तिक मी आज या निमित्तानं आपल्याला देऊ इच्छितो. या सगळ्या आपल्याकडे इथं आल्यानंतर खरी व्याप्ती आपल्या प्रकल्पाची काय आहे इथं आल्यानंतर बघायला मिळालं, नाही तर नुसतं चर्चेतनं नुसतं बोलून सांगून किंवा कागदावर हे करून खरी व्याप्ती कळत नाही. पण आज खरी व्याप्ती आपण इथं काय सगळं उभं केलं आहे हे इथं आल्यानंतर कळतं. त्यामुळे नक्कीच त्यात फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत ही माझ्याकडनं व्यक्तिगत मी देऊ इच्छितो. ती लवकरच आपण मला पुढचे आपण जे काही असेल ते डिटेल्स द्या, त्या ठिकाणी आपल्याकडं संस्थेकडं जी माझी जी देणगी आहे ती जमा करेन. आज मला इथं बोलवलं आणि हा तसा म्हटलं तर परवाचा 26 जानेवारीचा कार्यक्रम हा झाला, तर हा दुसरा तसा शासकीय किंवा अधिकृत कार्यक्रम हा दुसराच आहे. आज DPDCची मीटिंग आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडली. आज आम्हाला पण सगळ्यांना इथं जबाबदाऱ्या देत असताना आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते आणि आपले सर्वांचेच प्रिय माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी समाजातील कुठलाही घटक आपल्यापासून, आपल्या शासनाच्या योजनेपासून लांब राहिला नाही पाहिजे, त्याच्यापर्यंत आपल्या योजना पोचल्या नाही असं झालं नाही पाहिजे, ही भूमिका आम्हाला त्यांनी बजावून सांगितलेली आहे. आणि समाजातील सर्व घटकाला त्याच्या जे काही न्याय हक्काचं आहे ते सगळं त्याला मिळालं पाहिजे, त्या पद्धतीनं आपण काम करायचं आहे हे आम्हाला त्यांनी सांगितलं आहे, आम्हाला त्यांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच दिव्यांग पण हा समाजातील एक फार मोठा घटक आहे, ज्यांना आपण सगळ्यांनी सहानुभूतीपेक्षा त्यांना ताकद दिली पाहिजे असं मला वाटतं, त्यांना उभं केलं पाहिजे आणि त्यांना त्यांचं आयुष्य घडवण्याचं जो काही संधी आहे ती त्यांना आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि ते आज या माध्यमातनं, संवेदना प्रकल्पाच्या माध्यमातनं होतंय. त्याबद्दल नक्कीच मी नुसतं डॉक्टर साहेब नाही तर त्यांचे सर्व सहकारी, इथं असणारे सर्व टीचर्स असतील, सर्व केअरटेकर्स असतील, जे जे आपण म्हणतो आपल्या हेडमिस्ट्रेस मॅडम असतील, सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि परमेश्वराचे आपल्याला डॉक्टर साहेब हे कोटी कोटी आशीर्वाद मिळाले असं म्हणावं लागेल. म्हणजे आता लोक प्रयागराजला सध्या त्या कुंभला काय असतील ती पापं धुवायला जातात, पण मला वाटतं इथं आली तर प्रयागराजला जाण्या एवढंच पवित्र ठिकाण आहे असं म्हणलं तरी काही चुकीचं होणार नाही. म्हणजे एवढ्या त्या गर्दी, आता तिथं काय गर्दी आहे आपण नुसतं टीव्हीवर बघतोय, पण आज इथं सुद्धा तेवढंच पुण्याचं काम चाललंय. म्हणजे जेवढं त्या संगमाला आणि त्या ह्याला जेवढं पावित्र्य आहे तेवढंच पावित्र्य आज या वास्तूला या ठिकाणी आहे. आणि इथं पण आल्यानंतर तेच आपण इथं काही पुण्य इथनं आपण घेऊन जाऊ शकतो, इथं आपण हे करून, अशी नक्कीच माझी मनापासूनची भावना आहे. परत एकदा मला इथं बोलवलं त्याबद्दल संवेदना प्रकल्पाचे सर्व पदाधिकारी, इथले सर्व कर्मचारी, टीचर्स आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर साहेबांचं मनापासून आभार मानतो, संजयजींचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजे. आपण.